कोण होणार Bigg Boss Marathi season 5चा winner आणि कोण होईल रनर अप, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण आणि 99% माहिती सांगणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे Bigg Boss विचारमंचमध्ये. ह्या सीझनला बिग बॉसने टॉप 5 ऐवजी टॉप 6 ठेवलेत, कारण की त्याचं रिझन पाठचं आहे की म्हणजे Bigg Boss top 5 मधून डीपी दादाला काढणार होते, पण डीपी बिग बॉसला तो म्हणजे निर्णय घ्यायचा नव्हता, कारण की त्यांना एक मोठा कोल्हापूरचा इचलकरंजीचा फॅन बेस गमवायचा नव्हता. त्यामुळे डीपी दादाला ठेवण्यासाठी बिग बॉसने ह्या वर्षी टॉप 5 ऐवजी टॉप 6 जण ठेवले होते. मग त्या टॉप 6चं वोटिंग तुम्हाला मी सांगतो. तर पहिल्या नंबरवर टॉपचा किंग आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला ह्या सीझनमध्ये म्हणजे जे नवीन व्ह्युअर्स आहे बिग बॉसचे ते त्याला प्रचंड वोटिंग करत आहे, त्यामुळं टॉपचा किंग आहे सूरज चव्हाण. आणि दुसरा आहे म्हणजे खरा खराचा विनर, म्हणजे जो खरं खरं तर ट्रॉफी डिझर्व करतो तो आहे अभिजित सावंत, जो खरा बिग बॉस म्हणजे ते पहिल्या सीझन पासून जे Bigg Boss Hindi बघतात त्यांना पण माहिती आहे गेमच्या बेसिसवर खरा विनर आहे अभिजित सावंत. तर 3 नंबरवर आहे डीपी दादा. डीपी दादाला कोल्हापूर, इचलकरंजी म्हणजे महाराष्ट्रातून चांगल्या चांगल्या ठिकाणावरनं डीपी दादाला वोटिंग चांगली होत आहे. तर 4 नंबरवर होत आहे कोकणची गर्ल म्हणजे Konkan hearted girl. Konkan hearted girl Ankita वालावलकरला पण चांगली सपोर्टिंग होत आहे, पण जरा तिच्या निगेटिव्ह थोड्या गेममुळे जरा तिला वोटिंग कमी झाली डीपी दादापेक्षा. आणि 5 नंबरवर आहे निक्की तांबोळी. निक्की तांबोळी हिंदीच्या कंटेस्टंट म्हणजे चांगले सपोर्ट करत आहे Bigg Boss हिंदीमधले, तर त्यामुळे ती आहे 5 नंबरवर. आणि 6 नंबरवर आहे जान्हवी किल्लेकर. जरा निगेटिव्ह गेममुळं आणि बिग बॉसच्या सपोर्टपर्यंत ती फिनालेपर्यंत आली माझ्या मते तरी. म्हणजे Bigg Boss तिथे कलरचा फेस पण आहे, त्यामुळे बिग बॉसने तिला टॉप 6 पर्यंत आणलंय. पण खरं खरं तर मी खरं खरंची वोटिंग सांगतो, म्हणजे जे डिझर्व करतात म्हणजे गेम जिंकण्यासाठी त्यांचं मी सांगतो रँकिंग. तर खरा डिझर्विंग कंटेस्टंट आहे अभिजित सावंत. अभिजित सावंत टॉप 1 म्हणजे टॉपवर येऊ शकतो, म्हणजे गेमच्या ह्याच्यावर नुसार म्हणजे अभिजित सावंत खरं खरं डिझर्व करतो. तो 2 नंबरला रनर अप होऊ शकते म्हणजे अंकिता वालावलकर, म्हणजे अंकिताचा गेम बेसिसवर ती होऊ शकते रनर अप. तर 3 नंबरवर म्हणजे नुसतं फॅन बेसिसच्या दमावर म्हणजे नुसतं गरिबी काढणं, ते सिंपती कार्ड खेळून सूरज आहे 3 नंबरवर. म्हणजे ते बिग बॉसचे जे मराठी आपण काय मराठी माणसं काय असतो आपण इमोशनल, मराठी माणसं जरा इमोशनल काय गोष्ट सांगितली जरा ते पागळून जातात, त्यामुळे सूरजने जरा सांगितलं म्हणजे हाय ते खरं खरं तो गरीब आहे, बट जे आता जो डिझर्व करतो तो ट्रॉफी त्याला भेटली पाहिजे. पण 3 नंबरवर येत आहे सूरज चव्हाण आणि 4 नंबरवर येईल डीपी दादा. डीपी दादाला वोटिंगमुळे ते पण येतात, ते त्यांचा गेम एवढा दिसला नाही. आणि 5 नंबरवर निक्की कदाचित बॅग घेऊन जायची शक्यता येऊ शकते. आणि 6 नंबरवर आहे जान्हवी किल्लेकर. पण बॅगची एक शक्यता सांगतो की म्हणजे सूरजला पण म्हणजे बोलण्यात फसवून त्याला बॅग घेऊन घरी पाठवू शकतात कदाचित का. सूरजला ते कळत नाही, आता ते कळतं का नाही ते कळेलच आजच्या एपिसोडमध्ये. म्हणजे सूरज बॅग घेऊन जाऊ शकतो माझ्या मते तरी. म्हणजे खरं खरचा डिझर्विंग विनर आहे सूरज चव्हाण. 2 नंबरला अंकिता, 3 नंबरला सूरज, 4 नंबरला डीपी दादा, 5 नंबरला निक्की आणि 6 नंबरला जान्हवी किल्लेकर. तुमच्या मते कोण खरं खरं डिझर्व करतं trophy Bigg Boss Marathi season 5ची trophy, हे मला कमेंट नक्की सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन पाहण्यासाठी Bigg Boss विचार मंचला फॉलो आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका.